घाटी रुग्णालयात उपचारासाठी दूरवरून रुग्ण येत असतात. काही रुग्णांचा उपचारादरम्यान मृत्यू होतो तर काही बालकांचा येथे जन्म होत असतो. मात्र घाटी रुग्णालयाच्या शून्य नियोजन कारभारामुळे घाटी रुग्णालयात रुग्णांच्या नातेवाईकांची गैरसोय होत आहे. जन्म आणि मृत्यू प्रमाणपत्रासाठी घाटी रुग्णालयाकडून तारीख पे तारीख देत असल्याचं समोर आल्याने नागरिक हैराण झाले आहे.
इसके पहले मैंने फॉर्म भरा था मेरे पिताजी का, ऑपरेशन था आंखों का, तो मैंने करा, मैंने फॉर्म भी लिया, सब लिया. ये देखो फॉर्म लिया, बोले एक तारीख के बाद बोले रूल चेंज हो गए, एक तारीख के बाद रूल चेंज हो गए. बोले ये देखो मेरा अब्बा का फॉर्म, ये देखो यहाँ का चाहिए, यहाँ का फॉर्म है, मेरा अब्बा का फॉर्म है. इन्होंने बोले रूल चेंज हो गए, बोले एक तारीख के बाद. मेरा अब्बा बीबी बड़ी हुई थी, तो इन्होंने एक महीने में घुमा रहे. अब मैं बोले मैं ये राशन कार्ड में मेरे अम्मी का नाम था, तो बोले तुम्हारा अम्मी का राशन कार्ड लेके आओ, आधार कार्ड. तो मैंने मेरा अम्मी का आधार कार्ड ला के दिया. अब वो बोले चार बजे के बाद आओ. सवेरे तो घूम रहे हैं, एक महीने तो घूम रहा था, लेकिन अब ये बहुत मतलब तारीख को तारीख बता रहे, कैसा करेंगे हम?
एक महिने.
ये
कहाँ से?
कहाँ
प्रशासन से ये उम्मीद हमारी, बस कैसा करना हम लोग.
कहाँ से आए आप?
मैं अभी मार्केट से आया हुआ, देखो कापड़ा नगर ऐसे आया हुआ, लेकिन मैं एक महीने से परेशान है. एक तो हम कैसे कर, हमारे हफ्ते के लोग आए, हमने कैसा करना.
आम्ही टाकळी कधी इथून आलो, पस्तीस चाळीस किलोमीटर पडतं आम्हाला सर्टिफिकेट घेण्यासाठी. तर आम्ही चार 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 पाच पाच चक्रा मारले इकडं, तरी आमचं काम होतं नाही, होत नाही. बुवा आम्हाला इकडं शेती बघावं का इकडं सर्टिफिकेटसाठी चक्रा मारा. तर हे सर्टिफिकेट बी आमचं कामाचं आहे बुवा, आम्हाला लागतं ते घरी, पण ते देत नाही लवकर. बुवा चार वेळेस चक्रा मारून बी डेट देतात ते पुढची. अं, ही पावती दिली आम्हाला, म्हणजे इथं दिलेली तारीख, मग पाठीमागून दुसरी दिली आता एकोणतीस हे वीस तारीख पुढच्या महिन्यातली दिली, आठव्या महिन्यातली. व तुम्ही ह्या या तारखेला या व तुमचं त्यावेळेस भेटेल, पण तरी बी त्यावेळेस येऊन बी आमचं काम झालेलं नाही आहे. याच्यासाठी आम्हाला काहीतरी भेटावं लवकरात लवकर.
नाव काय तुमचं?
आमचं नाव बलराम पांडुरंग पुरे आहे, टाकळी कदीम इथला आहे मी.
तुम्ही एकटेच आहे का अजून कोणी लोक आहे?
इथले भरपूर लोक त्यांना बोलून गेलेले आहे, बुवा आमचं काम होत नाही बुवा, इथं तारीखवर तारीख देते बुवा पुढची.
तुम्ही?
सतीश हरणे, मी सुलतानपूरहून आलेलो आहे. सतीश नारायण हरणे. माझे वडील इथेच एक्सपायर झाले. त्यांनी सांगितलं की बा तुम्हाला मृत्यू सर्टिफिकेट इथून घ्यावे लागेल. तुम्ही सांगितले, मी इथे डॉक्युमेंट दिले. त्यांनी सांगितलं की तुम्ही आधार घेऊन या, आधार कार्ड. मी आधार कार्डाचे दोन झेरॉक्स आणले. मग म्हणे तुम्ही अजून अं, लिहून आणा की तुमचं तुमच्या अं, तुम म्हणजे तुमच्या वडिलाचा आत्मदहन त्यांच्यासमोर झाला. आम्हाला जवळजवळ मी एका सर्टिफिकेटसाठी चार पाच चकरा मारल्या गावाकडे. गावाकडून यायला जायला परवडत नाही. हां, खूप त्रास होतो.
दोनशे रुपयाचं पेट्रोल लागतं गाडी.
हां, आणि अं, कर्ज इथे आल्यावर बी टायमावर भेटत नाही.
इथं आल्यावर बी टायमावर काम.
लाईन लागली तर साडेतीनला जेवायचा टाईम आहे, थोडं थांबून या. इथे येऊन एक एक दोन दोन घंटे थांबावं लागतं. लाईन बी खूप असते, लाईनमध्ये बी थांबावं लागतं. थांबल्यावर बी थोडं थांबून या, थोडं थांबून या, असा विषय असतो.
ते सर
मी एका याच्यासाठी आता चार चकरा मारलेल्या आहे.
ऑपरेटर काम करीत नाही व्यवस्थित.
आणि इथं जे काम आहे, काम बरोबर टायमावर व्यवस्थित होत नाही.